आपलं लाटणं धुवून आण ना. पाण्यातून आण ना, ना.
हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहे 7:30. उठायला थोडासा उशीर झालेला आहे, कारण माहेरी असलं की असाच कंटाळा येत असतो. कारण माहेरी कुणी ओरडणार नसतं, सासरी तसं असं कुणीतरी ओरडेल असं या भीतीने लवकर उठलं जात असतं. पण आज थोडासा उशीर झालेला आहे. तर मी चूल पेटून रात्रीची डाळ शिल्लक होती, कारण पप्पांनी अचानक मांस आणलं होतं, त्यामुळे माझा स्वयंपाक तसाच राहिलेला होता. तरी ते पीठ मळून ठेवलेलं आहे. पीठ भिजन तोपर्यंत डाळ पण उकळत होती, तोपर्यंत मी भेंडी चिरून घेणार होते, कारण रात्रीची डाळ शिल्लक राहिल्यामुळे मी ती आटून घेत होते, म्हणजे थोडीशी आटण छान लागेल, त्यामुळे चूल पेटवली होती. तर कारण माहेरी आले का चुलीवरचा स्वयंपाक आजीला खूप आवडतो, कारण सकाळ सकाळ पप्पांनी चूल पेटवलेली होती, त्यामुळे मग चुलीवरती मला स्वयंपाक करावा लागलेला आहे. तर मस्त अशी मी भेंडी चिरून घेणार आहे. सिद्धीला लावलेला आहे मी लाटणं धुवायला, कारण की पोळपाट धुतला, तवा घासून आणला, तर लाटणं काही मला लक्षात राहिलेलं नाही, त्यामुळे सिद्धीला, कारण सिद्धी माझ्या हाताखाली खूप काम करत असती, तर इकडून तिकडून पळत असती, छान मस्ती घालीत असती. तर इथे चाललेले माझ्या भेंडी चिरायचं काम. तर भेंडी चिरून झाल्यानंतर मला करायच्या होत्या चपात्या, कारण चुलीवरचा स्वयंपाक पटकन उरकला जातो, त्यामुळे मग पटकनी स्वयंपाक होत असतो. माहेरी आई नाही तर माझं रुटीन कसं आहे हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण आई होती तर आईचा चहा मिळायचा, चपाती मिळायच्या, कारण सकाळ झोपेतून उठलं की मग चहा चपाती आयतं खायला मिळायचं. तर आता आई नसल्यामुळे मग सर्वांना करून घालावं लागत असतं. स्वतः पण करायचं, खायचं आणि पप्पाला, बाबाला, आजीला वगैरे जेवायला द्यायचं असतं स्वयंपाक बनवून. तर चला मग मी सर्व भेंडी चिरून घेणार आहेत. तर भेंडी चिरल्यानंतर मग चपात्या करणार होते. माहेरी आलेली आहे तर मामाच्या तिकडं फक्त सिद्धी आलेली आहे, पिहू काय आलेली नाही, कारण ती नाही म्हणली मला नाही यायचं. तर सिद्धी, कारण त्या दोघी खूप भांडणं करीत असतात, त्यामुळे म्हणली त्यांच्याबरोबर मला नाही यायचं, माझी मी एकटीच जाईन एखाद्या दिवशी, कारण पिहू एकटी गेली की राहत असते तिथे. तर आता ती येत नाही, आई होती त्यावेळेस ती यायची. तर त्यानंतर मग मी भेंडी वगैरे चिरून ठेवलेली आहे. तर
काय देऊ जेवायला? तिखट ते मटण शिजालेलं आहे अन्न आणि त्याच्यात खरकाट टाकलेलं आहे. टाकले काहीतरी बघ. तुला इथं भाजी, आळूच्या वडे आहे, डाळ आहे. त्याला ते गाठे जुना बाबाशी आणि उघडायचे ते रातच्या दोन अन्नाने सुद्धा नाही खाल्लं. ध्यानातच राहिलं नाही दाखायचं.
मग चक्रम. पकड.
आता
भाकर करते, चपात्याला पीठ नाही राहिलं.
सिद्धी आली होती, खेळून तिला लागली होती भूक, पण तिला जे पाहिजे जे होतं ते नव्हतं नव्हतं लागत. तिला खायचं होतं मटण, तर मटण काय आणलेलं नव्हतं, मांस आणलेलं होतं. कारण मासं ते खूप काट्याचं होतं, काट्या एखाद्या वेळेस नरड्या वगैरे गुंतला तर अजून काम वाढन. त्यामुळे तिला मी म्हणलं झाकून ठेवलं नव्हतं, शी झालं ते कालवण. तर त्यानंतर म्हणजे मला भेंडी खायची. तर रात्रीच्या आळूच्या वड्या होत्या, छानपैकी मस्त डाळ होती, चपाती होती. तर दूध चहा चपाती खा म्हणलं तर नाही, तिला जे हवं ते नको, जे होतं ते नव्हतं लागत. तर इथे चाललेल्या आहे माझ्या चपात्या, शेवटची चपाती राहिलेली आहे. त्यानंतर करायची होती मला भाकरी, कारण आजीला चपात्या काय चावत नाही, त्यामुळे मग आजीसाठी एक भाकर टाकावीच लागते. त्या मग आजीला, मग त्यानंतर मग कुत्र्याला, तसं कुत्र्यासाठी भाकर करावीच लागत असते. तर इथे माझा चाललेला आहे मस्तपैकी छानपैकी चुलीवरचा स्वयंपाक.
नाही दिसत. इथं येऊ, इथं दिसशील तू हंड्यापाशी. भाकरी. ते पिठाचा डबा दे ना तुझं, तो वरचा. हा, घे. अय्यो, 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 अय्यो. तुला खायचे का काही?
नाही, तुला बारीक पद्धती बनव.
हं?
बारीक पद्धती बनव.
पलीकडचं ती हिरवी बरं. हा.
दर.
आपण काय देऊ?
मला राहून दे.
मम्मी नाही.
दुधूची चपाती आहे का दुधू?
धर.
दुधू आज सकाळचं दोघी म्हणजे तुला.
काय देऊ? काय देऊ? हा. तुम्ही.
मीठच होतं ना तुझे?
मम्मी, पण येतात बीतत चला.
त्यानंतर माझ्या चपात्या झाल्या, भाकरी झाल्या, पण सिद्धीला चपातीच खायची होती, त्यामुळे तिच्यासाठी पुन्हा पीठ मळलं, छोटीशी चपाती टाकली. ती म्हणत होती मला चपाती, पण कधी कधी ती भाकर खात असते, तर तिने ते ऐकलंच नाही, ती रडली खूप. त्यामुळे तिच्यासाठी छोटीशी पुन्हा पीठ मळून मी चपाती केली. तेव्हा ती माझ्या हाताखाली काम करायला लागली. तिला खूप आवडतं, ही ठेवू का ते ठेवू. तर इथे मी मस्त असा रातचा भात होता, तो मस्त असा गरम केलेला होता. तर इथे माझा पूर्ण असा स्वयंपाक बनवून झालेला होता. तर आता करून घ्यायचं होतं मला जेवण, कारण की गावाकडं नाश्ता वगैरे काही बनवला जात नाही. जो नाश्ता असतो तो भाजी भाकर जे कालवण केलेलं आहे भाकरीबरोबर खाल्लं जात असतं. रवा पोहे वगैरे क्वचित केलं जात असतं, तर कारण दिवसभर शेतामध्ये काम करावं लागतं, त्यामुळे मग टाईम भेटत नाही. तर इथे माझा मस्तपैकी स्वयंपाक बनवून झालेला होता. मस्त असा भात, रात्रीच्या आळूच्या वड्या, भेंडी केलेली होती, डाळ होती. तर इथे माझा पूर्ण स्वयंपाक बनवून झाला होता. या जेवायला, नाश्ता करायला.